जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये सत्वगुण लक्षणाची उजळणी पाहताना आपण काल एका महत्त्वाच्या विषयापर्यंत येऊन थांबलो. श्रवण आणि मनन. आपल्यामध्ये तीन गुण आहेतच, सत्व रज तम यांचं आपण मिश्रण आहोत. श्रवण ही अशी अलौकिक गोष्ट आहे की आतील सत्व ती जागृत करते. अमुक पद्धतीनं वागू शकतो आपण, पण आपण वागायचं की नाही याची कल्पनाच आपल्याला नसेल तर. उदाहरणार्थ, एखादं नवजात अर्भक आहे, त्याला जंगलात नेऊन ठेवलं तर त्याला मानवी संस्कार काहीही कळणार नाहीत. मनुष्यांमध्ये तो वाढलाच नाही तर त्याच्यावर संस्कार कोण करणार? म्हणजे संस्कारी वागण्याची क्षमता आत आहे बरं का, पण तशा पद्धतीचं समोर कुणी वागलंच नाही, कुणी त्या पद्धतीचा उपदेशच केला नाही तर संस्कारी वर्तन होणार नाही. आपण आपल्या वडीलधाऱ्या लोकांना किंवा आजूबाजूच्या लोकांनाच रस्त्यावरती थुंकताना पाहिलं, कचरा टाकताना पाहिलं तर आपणही पुढे तेच करतो. हा मानवाचा सहज स्वभाव आहे. अशाच पद्धतीनं साधकाच्या जीवनामध्ये सुद्धा श्रवण अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. सत्वगुण कुठे बाहेर नाही, आपल्या आतच आहे. किंबहुना आपल्या जीवाच्या जडणघडणीमधला तो एक महत्त्वाचा भाग आहे. तीन गुण एकत्र आले, पंचमहाभूते एकत्र आली आणि जीव तयार झालेला आहे. आता फक्त गरज आहे त्या सत्वगुणाला वरती आणण्याची. ज्याप्रमाणे ताक घुसळल्यानंतर लोणी आतून बाहेर येतं, वरती येतं. ताकामध्ये जर हात बुडवून शोधायला लागलो लोणी तर लोणी सापडणार नाही. तसंच सत्वगुण आतमध्ये आहे, पण तो घुसळून वरती काढावा लागतो आणि त्यासाठी घुसळण लागते श्रवणाची आणि मननाची. ज्या श्रवणाला मननाची जोड नाही ते श्रवण फारसं उपयोगी पडत नाही. काय सांगितलं जातंय, कोणत्या विषयाबद्दल सांगितलं जातंय, आपल्या आत्ताच्या वर्तमानातल्या वृत्ती कशा आहेत याचं चिंतन जर नसेल तर त्या श्रवणाचा काय उपयोग? नाहीतर चांगल्या गोष्टी ऐकायच्या आणि ऐकून सोडून द्यायच्या. आपण अनंत गोष्टी टी व्हीवरती पाहतो, मोबाईलवरती पाहतो, ऐकतो आणि सोडून देतो. त्या सगळ्यांचं मनन कुठे करतो आपण? पण आध्यात्मिक श्रवण हे मनन आणि चिंतनासहित झालं पाहिजे.
अर्थात श्रवणाच्या वेळी केवळ श्रवणच झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती मनन झालं पाहिजे. या सत्वगुणाचा फार मोठा बाऊ करण्याची गरज नाही. तो आपला एक अविभाज्य भाग आहे हे आधी आपण समजून घेतलं पाहिजे. ज्या पद्धतीची लक्षणं समर्थ आपल्याला सांगत आहेत ती लक्षणं सत्वगुणातून प्रगट होतात ही गोष्ट खरी, पण आधी आपल्याजवळ ती लक्षणे आहेत का नाहीत हे तपासावं. उदाहरणार्थ एक ओवी पाहूया. शांती, क्षमा आणि दया निश्चय उपजे जया, सत्वगुण जाणावा तया अंतरी आला. आता अशा वेळी अंतर्मुख होऊन पाहावं की आपल्यामध्ये शांती आहे का. समजा आपल्याला कुणी दुखवलं तर आपण त्यांना क्षमा करतो की आपल्या मनामध्ये संताप राहतो? काही दिवस राहतो का काही वर्ष राहतो का काही तासच राहतो? आपल्या आत निश्चय नावाची गोष्ट आहे का? साध्या साध्या गोष्टी असतात. रोज पहाटे पाच वाजता उठायचं आहे, निश्चय केला तर निश्चय आपल्याकडून पाळला जातोय का हे पाहावं, आणि ते होत नसेल तर समजावं की सत्वगुणामध्ये कमतरता आहे. आता एवढं समजणं म्हणजे ही झाली पहिली पायरी. कमतरता आहे तर सत्वगुण वाढवला पाहिजे. आता तो वाढवायचा कसा? त्याचाही उपाय समर्थांनी सांगितला की भगवंताचं भजन करावं, भगवंताचं अनुसंधान येन केन प्रकारेण ठेवावं. तुम्ही नाम घ्या, संत चरित्र किंवा भगवंताचं चरित्र वाचा, ऐका, पण काहीही करून भगवंताच्या सन्निध राहा. आपल्या प्रत्येक कर्मामध्ये भगवंताला गुंतवून ठेवा. असं व्हायला लागलं की आपोआपच आपल्या चित्ताची शुद्धी होऊ लागते आणि चित्ताची शुद्धी झाली की अंतरातील सत्व आपोआप वाढायला लागतो. आता पहा बरं का, आता गेल्या एक दोन मिनिटात आपण जे ऐकलं त्यामुळंच आपल्या विचारांची दिशा बदलली. याला म्हणायचं श्रवण घडणं. पण इथंपर्यंतच जर मी थांबलो, त्याच्यावरती मनन आणि चिंतन केलं नाही तर त्या श्रवणाचा उपयोग होणार नाही. हे मनन का महत्त्वाचं आहे? कारण श्रवण जोपर्यंत घडत आहे तोपर्यंत साधारण सत्वगुण आपल्यामध्ये येऊ शकतो. पण ज्या क्षणी श्रवण थांबतं त्यावेळी आपल्याला पुन्हा दृश्याचा स्पर्श होतो. असं पहा, आत्ता आपण समजूया की शांतपणे आपण दासबोधाचं श्रवण करत आहे. श्रवण संपल्यानंतर काही काळानं आपल्याला दृश्याचा स्पर्श होतो. आपण मोबाईलमध्ये काहीतरी पाहतो, टी व्हीमध्ये काहीतरी पाहतो, कुणीतरी आपल्याला येऊन भेटतं, कुणीतरी आपल्याशी काहीतरी बोलतं, किंवा आपल्याला जे काही दिसलं आहे त्याच्यावरून आपल्या मनामध्ये विचार उमटायला लागतात.
आता हा सगळा गलबला आहे, भाऊ गर्दी आहे. आपण एका ठराविक दिशेमध्ये शांततेनं प्रवास करत होतो, पण श्रवण थांबल्या थांबल्या आपण गर्दीत येऊन पडलो. मग गर्दीत पडल्यानंतर आपल्याजवळ आपल्या श्रवणाची खूण नको का? ती श्रवणाची खूण म्हणजे आपल्या अंतरात असलेलं त्याच्याबद्दलचं मनन आहे, चिंतन आहे. आपण आत्ता गणेशोत्सवाची गर्दी अनुभवली. आपला मोबाईल ही आपल्यासाठी महत्त्वाची वस्तू आहे. एवढ्या गर्दीत जाऊनही आपण आपल्या मोबाईलला सांभाळतो पहा, अगदी जपून ठेवतो. का? तर तो महत्त्वाचा आहे. तसंच श्रवण झाल्यानंतर जेव्हा आपण दृश्याच्या गर्दीत अडकतो त्यावेळी या श्रवणाला सांभाळून ठेवता आलं पाहिजे. आता मोबाईल स्थूल वस्तू आहे तर त्याला काहीतरी बांधून किंवा खिशात ठेवून त्याला जपून ठेवता येईल, पण श्रवण हे काही दृश्य नाही आणि ते तर घडून गेलं, भूतकाळात गेलं. मग त्याला आम्ही जपणार कसं? त्याला जपण्याचा उपाय म्हणजे त्याच्यावरचं मनन आहे, चिंतन आहे. आज श्री महाराज आपल्याला काय म्हणाले, आपल्याशी काय बोलले, आपल्याला त्यांनी काय सांगितलं ते आठवणं, त्यांचे शब्द आठवणं, त्यामधला उपदेश ग्रहण करण्याचा मनानं प्रयत्न करणं, चित्तामध्ये साठवून ठेवण्याचा प्रयत्न करणं. जो काही उपदेश असेल तो काळजी करून काहीही होणार नाही, आपण भगवंताच्या नामात राहिलं पाहिजे असा समजा श्री महाराजांचा उपदेश असेल तर तो पहिल्यांदा आत साठवणं, नंतर थोडा अंतर्मुख होऊन पाहणं की आपण कशा कशाची काळजी करतो. आणि हे पाहणं प्रामाणिकपणे पाहिजे बरं का. एवढी काळजी होणं स्वाभाविकच आहे की आपण माणूस आहोत वगैरे बुद्धीचे तर्क तिथे लावू नयेत. प्रामाणिकपणे पाहावं की आपल्याला कोणकोणती काळजी आहे आणि काळजी असेल तर ती काढून टाकण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा. ती काळजी काढण्याचा मार्गही श्री महाराजांनी सांगितलेला असतो की रामावरती भरवसा ठेवा, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, प्रेमानं त्याचं नाम घ्या. मग या उपायांपैकी आपण काही करतोय का हेही प्रामाणिकपणे पाहावं. आपली त्याच्यावर श्रद्धा आहे का? आपला विश्वास आहे का की भगवंत आपल्याजवळ आहे, आपला पाठीराखा आहे? आपण प्रेमानं त्याचं नाम घेतोय का, का फक्त यांत्रिक पद्धतीनं घेतोय? आता या पाहण्यातही जर प्रामाणिकपणा नसेल तर महाराजांनी सांगितलेला उपाय लागू पडणार नाही. म्हणजे पहा, आत्मपरीक्षणामध्ये प्रामाणिकपणा पाहिजे. उपाय जो सांगितला आहे तो आपण करत आहोत का हे पाहण्यातही प्रामाणिकपणा पाहिजे. आणि अशा प्रामाणिकतेमध्ये राहणं म्हणजे चिंतन आहे, मनन आहे.
आणि इथेच आपला आंतरिक संघर्ष होतो. आपली बुद्धी, आपली वासना, आपली आसक्ती आपल्याला फसवते. आपण मुलाची काळजी करत असू तर आपली बुद्धी आपल्याला फसवते की आईला मुलाची काळजी वाटणारच की, मी वडील आहे, मी यांना सांभाळणार नाही तर कोण सांभाळणार, असाही तर्क बुद्धीमध्ये येतो. तर्कांची अनेक उदाहरणे देता येतील, पण या सर्व तर्कांना बाजूला ठेवून केवळ आणि केवळ सद्गुरूंच्या वचनांवरती विश्वास ठेवून आपलं चिंतन आणि मनन कायम सुरू ठेवणं ही अवघड गोष्ट आहे आणि म्हणूनच ती घुसळण आहे. एका लयीमध्ये एका विशिष्ट पद्धतीनं ताक घुसळावं लागतं तरच त्यातून लोणी बाहेर येतं. पण येतं मात्र निश्चित. आपलं काम आहे घुसळत राहणं. तसंच श्रवण करणं हे पहिलं काम, मग त्याच्यावरती चिंतन मनन करणं हे दुसरं आणखी जबाबदारीचं काम. हे फक्त आपण करत राहिलो की आतून सत्वगुणाचं लोणी आपोआप बाहेर येतं. समर्थ या ओवीमध्ये म्हणतायत, श्रवण आणि मनन निज ध्यासे समाधान. समाधानाकडे जाणं हे खरं म्हणजे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण अनेकदा पाहिलेलं आहे निरूपणात की आपल्याला खरं समाधान हे प्रपंचामध्ये, दृश्यामध्ये कदापि मिळत नाही. ते एका भगवंतापाशीच असतं. पण हे ऐकून आपल्याला ते समाधान मिळत नाही. आपल्याला त्या समाधानाच्या दिशेनं प्रवास करावा लागतो. सद्गुरूंच्या मुखातून ऐकलं की भगवंताचं स्वरूप हेच अखंड समाधानाचं स्थान आहे. त्यांच्या तोंडून हेही ऐकलं की ते स्वरूप कुठे बाहेर नसून आपल्या आतच आहे. पण हे केवळ ऐकून आपल्याला स्वरूप समाधानाचा अनुभव येत नाही. केवळ हा शब्द आहे बरं का. ऐकणं गरजेचं आहेच, त्याशिवाय आपल्याला आपल्या देवाचा पत्ता कळणार नाही. पण केवळ ऐकणं उपयोगाचं नाही. म्हणूनच श्रवणाच्या जोडीला मनन हा शब्द समर्थ वापरतात. जो आपण मननाचा आणि चिंतनाचा आत्ता अर्थ पाहिला, अशा पद्धतीनं आपण वाट चालायला लागलो की आपल्याला आपोआप आंतरिक समाधान मिळायला लागतं. इथे काही लगेच आपण सायुज्यतेला प्राप्त होत नाही, पण आपण ज्या सुख दुःख किंवा समाधान मग असमाधान, मग काळजी चिंता तळमळ, मग कुठेतरी पुन्हा समाधान या चक्रामध्ये अडकलेलो असतो, त्या चक्रातून बाहेर येऊन अखंड समाधानाच्या दिशेनं चालायला लागतो.
आपलं सर्वसामान्यतः काय असतं? अनुकूल गोष्टी घडल्या की आपल्याला आनंद होतो, बरं वाटतं, समाधान वाटतं. पण अनुकूल गोष्टी कायमच कशा घडतील? कधीतरी प्रतिकूलता येते. जसा देह आहे तर कधीतरी त्याला आजारपण येतं आणि प्रतिकूलता आली की आपल्याला दुःखाचा स्पर्श होतो, तळमळीचा, काळजीचा स्पर्श होतो आणि मिळालेलं समाधान कुठच्या कुठे निघून जातं. या सगळ्या गुंत्यातून साधक बाहेर येऊन श्रवण आणि मननामुळं अखंड समाधानाकडे जायला लागतो. हे सर्व खरं म्हणजे त्याच्यातील सत्वगुणामुळंच घडतंय बरं का. जसं आत्ता हे श्रवण करणं सुद्धा सत्वगुणामुळं घडतंय, पण या श्रवणाचं मनन कसं करायचं, चिंतन कसं करायचं, हा प्रवासही सत्वगुणामुळेच घडतो. म्हणजे एक प्रकारे सत्वगुणाला वरती आणण्याचा प्रयत्नसुद्धा सत्वामुळंच घडतो आणि मग सत्वगुण वरती येतो. पण ते प्रयत्नपूर्वक करावं लागतं हे समर्थांना सांगायचं आहे. आपोआप घडून येणारी ही गोष्ट नाही. आपोआप जर आपल्यामध्ये सत्वगुण उदयाला येत असता तर त्याचा अर्थ असा असता की आपल्यामध्ये रजोगुण आणि तमोगुण नाहीतच. पण तसं नाही. आपल्यामध्ये रज आहे, तम आहे, म्हणून आपल्याला सत्वासाठी प्रयत्नपूर्वक लढत राहावं लागतं. याच्या पुढे समर्थांनी ही ओवी अतिशय उंचीवरती नेऊन ठेवली आहे. श्रवण आणि मनन निजध्यासे समाधान, शुद्ध झाले आत्मज्ञान तो सत्वगुण, असं ते म्हणतात. समाधानाकडे होणारी वाटचाल निश्चित श्रवण आणि मननाकडून होते, पण समर्थ सांगतायत त्याचा ध्यास लागावा लागतो. श्री महाराजांचं प्रवचन ऐकलं नाही तर चैन पडत नाही अशी आपली अवस्था झाली पाहिजे. असं जर आपलं होत असेल तर समजावं की आपल्याला श्रवणाचा ध्यास लागलेला आहे. नाहीतर पुन्हा तिथे आपल्याला फसवायला आपली बुद्धी आहेच, हे आपल्याला माहीत आहेच की आपण नंतर ऐकू, हे ऐकलं आहेच की, सारखं सारखं तेच काय ऐकायचं, सारखं सारखं ते ऐकून काय होणार आहे वगैरे वगैरे. अनंत मार्गांनी बुद्धी फसवत राहते. पण या सगळ्याला बाजूला ठेवून जो श्रवणाची कास धरतो तोच खरा साधक असतो. हे श्रवण इतकं आतमध्ये मुरलं पाहिजे की जसे मनातील विचार मनाचा अविभाज्य भाग आहेत किंवा आपले श्वास जसे आपला अविभाज्य भाग आहेत, तसंच हे श्रवण झालं पाहिजे. श्रवण झालं नाही तर निश्चितपणे काहीतरी चुकल्यासारखं वाटलं पाहिजे. ते वाटणंसुद्धा अलीकडेच राहिलं. श्रवण आणि त्यानंतर होणाऱ्या मनन चिंतनामध्ये आपण इतकं मुरून गेलं पाहिजे की आपल्याकडून श्रवण चुकत आहे असं मुळात घडलंच नाही पाहिजे.
असं जर होत असेल तर आपल्याला श्रवण मननाचा निजध्यास आहे. आणखी एक महत्त्वाचा निजध्यासाचा अर्थ म्हणजे आपल्या आत्मस्वरूपाचा ध्यास. श्रवणामधून आपल्याला काय कळतं की आपण मुळात सच्चिदानंद स्वरूप आहोत हेच कळतं. आता जे कळलेलं आहे तिकडं वळायला नको का? म्हणजेच आपल्या स्वरूपाचा ध्यास आपल्याला लागायला नको का? हा ध्यास लागण्यासाठी त्या वाटेवरचा अनुभव यावा लागतो आणि त्या वाटेवर जाणं म्हणजेच सद्गुरुपदिष्ट साधनेच्या मार्गावरून जाणं. श्रवण जो मनापासून करतो तो नंतर सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये येतोच येतो, कारण श्रवणामधूनच त्याला त्याचं महत्त्व कळतं. मग तो ती साधना घेतो आणि त्या मार्गावरून चालत स्वरूपाकडे जायला लागतो. एकदा त्या मार्गावरून तो जायला लागला की मग स्वरूपाचा ध्यास त्याला आपोआपच येतो. त्या दिशेला जर साधक वळलाच नाही, बहिर्मुखच राहिला तर त्याला स्वरूपाचा ध्यास लागू शकत नाही. म्हणजे श्रवण किती अलौकिक गोष्ट आहे पहा. अथपासून इतिपर्यंत श्रवण आपल्याबरोबर राहतं. परमार्थ म्हणजे काय, साधना म्हणजे काय याचा गंधही ज्याला नाही त्याला श्रवण त्या मार्गामध्ये घेऊन येतं. मग पुढे श्रवणामुळेच त्याला त्यातील बारकावे कळायला लागतात, श्रवणामुळेच स्वतःमधील चुका कळायला लागतात आणि मग त्या सुधारायच्या कशा हे पण श्रवणामधूनच कळायला लागतं. एकीकडे आपल्यात सुधारणा होऊ लागते आणि दुसरीकडे आपोआप सत्वगुण तीव्र व्हायला लागतो. तीव्र झालेला सत्वगुण त्याला आणखी आणखी स्वरूपाकडे घेऊन जातो आणि मग स्वरूपाचा ध्यास लागतो. म्हणजेच परमार्थाबद्दल काहीही कल्पना नसलेला मनुष्य पहिल्यांदा मुमुक्षु होतो, नंतर साधक होतो आणि सिद्धही होतो. काहीच कल्पना नसलेल्याला स्वरूपाचा ध्यास लागू शकतो, इतकं सामर्थ्य श्रवणामध्ये आहे. मात्र संतांनी जसं सांगितलं तशा पद्धतीनं ते घडलं पाहिजे, वरवर घडता कामा नये. आणि मग हा ध्यास लागल्यानंतर समर्थ म्हणतात, शुद्ध झाले आत्मज्ञान तो सत्वगुण. शेवटी हे श्रवणच त्याला आत्मज्ञानापर्यंत नेऊन सोडतं. अगदी आत्मज्ञान होईपर्यंत श्रवण सुरू ठेवावं लागतं. इतकंच काय, आत्मज्ञान झाल्यानंतरही श्रवण सुरूच ठेवावं लागतं. समर्थ शब्द वापरतात, शुद्ध झाले आत्मज्ञान. नुसतं आत्मज्ञान झालं असं त्यांना म्हणता आलं असतं, पण त्यांनी शुद्ध हा शब्द जाणीवपूर्वक इथे वापरला आहे.
याचं कारण जोपर्यंत द्वैतातून आपल्याला ज्ञान मिळत असतं तोपर्यंत ते खरं आत्मज्ञान असतच नाही. तिथे कोणी ना कोणीतरी साक्षी शिल्लक राहिलेला असतो. पण ही साधनेतील अंतरंग खूण श्रवणाशिवाय कळू शकत नाही. श्रवणामुळंच हे समजतं की आपल्याला जे समजत आहे इथेच खरी अडचण आहे. आपल्याला समजत आहे म्हणजेच आपला मी शिल्लक आहे, आपल्याला अनुभव आहे याचाच अर्थ तिथे द्वैत आहे. आणि या गुंत्यातून श्रवणच साधकाला बाहेर काढतं. आता इथे श्रवण म्हणजे चिंतन मननासहित असलेलं श्रवण आहे बरं का, नुसतं श्रवण नाही. साधक जर श्रवण नसेल तर अनुभवांच्या गुंत्यात अडकून राहतो आणि आत्मज्ञान दूर राहतं. आत्माच मुळात परमशुद्ध आहे, आत्मज्ञान अशुद्ध कसा असेल? तरीही समर्थांनी याच कारणानं इथं शुद्ध झाले आत्मज्ञान हा शब्द वापरला. साधक आत्मज्ञानाच्या दिशेनं प्रवास करतो हे खरं, पण जरी त्याच्या आड काही आलं, जरी तो अनुभवांमध्ये अडकला, द्वैतामध्ये अडकला, साक्षीत्वात अडकला, तरी श्रवण त्याला त्यातून बाहेर काढतं. असा श्रवणाचा महिमा आहे. आणि या सगळ्याच्या मुळाशी सत्व आहे. हा सत्वच श्रवण घडवतो, मनन घडवतो, चिंतन घडवतो, इतकंच काय आत्मज्ञानापर्यंत साधकाला घेऊन जातो. अर्थात साधना करणारा प्रामाणिक पाहिजे. प्रामाणिकपणे त्यानं स्वतःमधले दोष पाहिले पाहिजेत आणि प्रामाणिकपणे ते घालवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जयास अहंकार नसे नैराशता विलसे, जयापासी कृपा वसे तो सत्वगुण. अशाच पद्धतीच्या साधकाचं हे वर्णन आहे बरं का. त्याच्याजवळ अहंकाराचा लवलेशही असत नाही. समर्थांनी नैराशता विलसे असे सुंदर शब्द वापरले आहेत. नैराशता याचा अर्थ अनासक्ती. अनासक्ती त्याच्या ठिकाणी अक्षरशः विलसत असते. अंतर्बाह्य त्याला भगवंताचा ध्यास असतो. आणखी कशात तो आसक्त होणार तरी कसा? त्यामुळं लोकेषणा, दारेषणा, वित्तेषणा या ईषणा त्याला स्पर्श करत नाहीत. अखंड आनंदात, अखंड समाधानात असा असलेला तो अहंकार रहित असतो आणि त्याचमुळं त्याच्याजवळ कृपा राहते. याचे दोन अर्थ आहेत. एक म्हणजे तो अखंड सद्गुरु कृपेमध्येच राहतो आणि दुसरा अर्थ म्हणजे तो स्वतः कृपावंत होतो. कुणामधील दोष तो पाहतच नाही, कृपादृष्टीनंच सगळ्यांकडं पाहतो. असा या सत्वगुणाचा अलौकिक प्रभाव आहे.
पुढेही अशाच पद्धतीचे गुण समर्थ सांगतात. सकळास नम्र बोले, मर्यादा धरून चाले, सर्व जन तोषविले तो सत्वगुण. सकळ जनासी आर्जव, नाही विरोधास ठाव, परोपकारी वेची जीव तो सत्वगुण. आपकार्याहून जीवी परकार्य सिद्धी करावी, मरोन कीर्ती उरवावी तो सत्वगुण. पराव्याचे दोषगुण दृष्टीस देखे आपण, समुद्रायसी साठवण तो सत्वगुण. नीच उत्तर सहाणे प्रत्योत्तर न देणे, आला क्रोध सावरणे तो सत्वगुण. अन्याये विण गांजिती नाना परी पीडा करीती, तितुकेही साठवी चित्ती तो सत्वगुण. किती सहनशक्ती सत्वगुणामुळे येत असेल कल्पना करून पहा. सगळ्या गोष्टी तो आतमध्ये साठवतो. मान अपमान, राग द्वेष, आप पर याच्या पलीकडे तो जातो. शरीरे घीस सहाणे, दुर्जनासी मिळोन जाणे, निंदकास उपकार करणे तो सत्वगुण. मन भलतीकडे धावे ते विवेके आवरावे, इंद्रिये दमन करावे तो सत्वगुण. आजच्या किंवा या आधीच्या निरूपणांमध्ये या विषयांना आपण आपोआपच स्पर्श केलेला आहे. हे सगळे गुण अंतरामध्ये केवळ आणि केवळ सत्वगुणामुळे येतात. यापुढेही समर्थ सत्वगुण लक्षणात काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतायत, त्याही उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.